मित्रांनो, जर तुम्ही गाडीमध्ये पेट्रोल टाकत असाल आणि ही चूक करीत असाल तर आताच सावधान व्हा. तुमची एक चूक तुमच्या जीवावर बेतू शकते आणि तुमचं पूर्ण आयुष्य बरबाद करू शकते. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपण पाहू शकता सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. काही व्हिडिओ असे असतात जे माणसाच्या काळजाचा ठोका चुकवतात. अशीच एक घटना घडलेली आहे, जेव्हा एक व्यक्ती पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकण्यासाठी जातो आणि तो विचार करतो, महिनाभराचं पेट्रोल गाडीमध्ये एकदाच टाकूया आणि गाडीची पूर्ण टाकी ओव्हरफ्लो करूया. तो व्यक्ती पेट्रोल पंपावर जातो आणि गाडीची पूर्ण टाकी ओव्हरफ्लो करतो. मात्र तो व्यक्ती काही अंतरावर जातो आणि त्याच्यासोबत असं होतं, त्याने विचारसुद्धा नसेल केला. गाडीवर आपला मुलगा बसलेला असतो आणि तो व्यक्ती असतो, चालत असतात. त्यांना कोणचीही खबर नसते कोणत्या क्षणी काय होईल म्हणून. निवांत बाप-लेकं हे गाडीवरती बसून चाललेले असतात. मात्र नियतीचा खेळ पलटतो आणि गाडीच्या पेट्रोल टाकीलाच आग लागते. जेव्हा त्या व्यक्तीला समजतं की आपल्या गाडीमधून खूपच वास येत आहे, तेव्हा तो व्यक्ती गाडी तिथेच थांबवतो आणि खाली वाकून पाहतो तर अचानक गाडी पेट घेते आणि तो आपल्या मुलाला घेऊन गाडीवरून खाली उतरतो. तो तरुण गाडी विझवण्याचा खूप प्रयत्न करतो, मात्र त्याचा प्रयत्न असफल ठरतो आणि गाडी बघता बघता पेट धरते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूपच व्हायरल होत आहे.